तुम्ही बघू शकता किती चांगल्या पद्धतीने इथं फुटवा, काळोखी, पत्ती रफ होणे आणि वाढ हे होताना आपल्याला दिसत आहे. झाडाचं सर्वांगीण विकास जो आहे तो आपल्याला होताना दिसत आहे. नमस्कार शेतकरी बंधूंनो, आपण मिरची लागवड तंत्रज्ञान या विषयावरती संपूर्ण सुरुवातीपासून तर काढणीपर्यंत एक मालिका चालू केलेली आहे आणि त्या अंतर्गत आज हा व्हिडिओ मिरची लागवड तंत्रज्ञान भाग पाच म्हणून आपण आणत आहे. तर या व्हिडिओच्या माध्यमातून आपण तुम्हाला प्रत्यक्षात हा जो काही प्लॉट आहे किती दिवसाचा झालेला आहे आणि कशा पद्धतीने डेव्हलप होताना आपल्याला दिसत आहे हे सुद्धा आम्ही तुमच्या समोर मांडणार आहे. आतापर्यंत आपल्याला जे काही चार भाग झालेले आहे याच्यामध्ये आपण सुरुवातीपासून मशागतीपासून तर लागवडीपर्यंत आणि त्याच्यानंतर दोन फवारण्या आणि दोन खत व्यवस्थापन याबद्दल सविस्तर सांगितलेलं आहे. जर ते व्हिडिओ तुम्ही पाहिलं नसेल आतापर्यंत तर सुरुवातीला ते व्हिडिओ बघा आणि त्याच्यानंतर हा पाचवा भाग बघा. मित्रांनो, आपण पूर्णपणे सुरुवातीपासून तर शेवटपर्यंत, शेवटच्या खुड्यापर्यंत हा पूर्ण कव्हरेज करणार आहे आपल्या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून. यापूर्वी मी तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलं होतं की बेनेव्या आपण कधी वापरायला पाहिजे. तर मित्रांनो, आपण पंधराव्या दिवशी पहिला हात बेनेव्याचा घ्यायला पाहिजे आणि त्याच्यानंतर दुसरा जो हात आहे तो पंचवीसव्या दिवशी. तर आतापर्यंत दोन्ही हात झालेले आहेत, जे की पंधराव्या दिवशी पहिला स्प्रे गेलेला आहे बेनेव्याचा आणि दुसरा स्प्रे जो आहे पंचवीसव्या दिवशी. तर ते का, तर ते प्रिव्हेंटिव्ह म्हणून काम करतं मित्रांनो. तर त्यामध्ये पूर्वनियोजन म्हणून व्यवस्थापन आपण व्यवस्थित केलेलं आहे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे कोकड्या बोकड्या रोगांवरती नियंत्रण मिळवण्यासाठी बेनेव्या चांगलं काम करतं असं जे मिरची लागवड करणारे शेतकरी आहेत त्यांचं प्रामाणिक मत आहे मित्रांनो. तर त्या अनुषंगाने आज जी फवारणी होत आहे ते मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये दाखवतोच आहे. तर ती आहे बाविस्टीन, एम पंचेचाळीस आणि इमिडाक्लोप्रिड. तर मित्रांनो, ही जी फवारणी आहे ते घेत असताना दीपक भाऊ आणि त्यांच्या मिसेस हे दोघंही मिळून काम करतात. तर तुम्ही प्रत्यक्षात व्हिडिओमध्ये बघतच आहे. आतापर्यंत फक्त एक नियोजन म्हणून चालू होतं, परंतु याच्या नंतरची जी अवस्था आहे ते खूप महत्त्वाची आहे. कारण आता गर्भधारणेची अवस्था आता सुरू होत आहे आणि या गर्भधारणेच्या अवस्थेपासून समोर आपल्याला जे काही फळधारणा होणार आहे तिथपर्यंत फार चांगल्या पद्धतीने काळजी घ्यावी लागते. आणि विशेष म्हणजे यापूर्वी हलके हात आपल्याला स्प्रेइंग मध्ये असेल, खत असेल, साधे हात आपल्याला फवारणी करताना दीपक भाऊ सांगत होते. यानंतर फुलाची अवस्था जी आहे ती फार नाजूक अवस्था असते आणि या अवस्थेमध्ये जास्तीत जास्त फुलधारणा कशी होईल आणि त्या फुलाचं रूपांतर पूर्णपणे फळामध्ये कसं होईल यावरती भर देऊनच आपल्याला चांगल्या फवारण्या, चांगले खत हे आपल्याला देणं गरजेचं आहे. तर ते सुद्धा आम्ही पुढच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला कशा पद्धतीने नियोजन करत आहोत ते सुद्धा दाखवणार आहे. हा जो प्लॉट आहे फक्त बत्तीस दिवसाचा आहे. तुम्ही बघू शकता झाड हा चांगल्या पद्धतीने डेव्हलप होताना आपल्याला या व्हिडिओच्या माध्यमातून चांगल्या पद्धतीने दिसत आहे आणि स्ट्रॉंग आहे. त्यामध्ये फुटवा व्यवस्थित आहे, त्यामध्ये पत्ती रफ होणे, काळोखी वाढणे आणि वाढ पण व्यवस्थित मापात आहे. जास्त वाढ न पडता तिथे आपण फुटव्यावरती सुद्धा जोर दिलेला आहे. त्या पद्धतीने सविस्तर व्यवस्थित झाड डेव्हलप होतोय. यानंतरचा जो काही व्हिडिओ आहे तो फुलाच्या अवस्थेमध्ये आपल्याला कशा पद्धतीने फुल फुलांची संख्या वाढवायची आहे, त्यासाठी आपल्याला काय स्प्रे घ्यायचे आहेत, तर हे पण आपण या व्हिडिओच्या माध्यमातून सविस्तर तुम्हाला सांगणार आहे मित्रांनो. सोबतच जे काही अन्नद्रव्य व्यवस्थापन आहे त्यामध्ये ड्रेंचिंग करत असताना दीपक भाऊंनी आतापर्यंत बारा एकसष्ट झिरो, तेरा चाळीस तेरा असे जे काही फॉस्फरस युक्त खतं आहेत त्यांचा वापर चांगल्या पद्धतीने केलेला आहे. तर त्याचा फा-, फायदा काय झालेला आहे की तुम्ही बघू शकता. असेच आमचे नवनवीन शेतीविषयक व्हिडिओ पाहण्यासाठी या चॅनलला आजच लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा मित्रांनो. थांबतो इथंच, धन्यवाद.